सार्थ श्री दासबोध दशक चौथा समास पाचवा अर्चन भक्ती. श्रीराम. मागा झाले निरूपण चौथे भक्तीचे लक्षण. आता ऐका सावधान. पाचवी भक्ती. पाचवी भक्ती ते अर्चन. अर्चन म्हणजे देवता अर्चन. शास्त्रोक्त पूजा विधान केले पाहिजे. नाना आसने उपकरणे वस्त्रे अलंकार भूषणे मानसपूजा मूर्ती ध्याने या नाव पाचवी भक्ती. देव ब्राह्मणाग्नी पूजन साधू संतातीत पूजन इति महानुभाव गायत्री पूजन या नाव पाचवी भक्ती. धातू पाषाण मृत्तिका पूजन चित्रलेप सत्पात्र पूजन आपले गृहीचे देवतार्चन या नाव पाचवी भक्ती. शिळा सप्तांकित नवांकित शालिग्राम शकले चक्रांकित लिंगे सूर्यकांत सोमकांत बाण तांदळे नर्मदे भैरव भगवती मल्हारी मुंजा नृसिंह बनशंकरी नागनाणी नानापरी पंचायतन पूजा. गणेश शारदा विठ्ठल मूर्ती रंगनाथ जगन्नाथ तांडव मूर्ती श्रीरंग हनुमंत गरुड मूर्ती देवतार्चनी पूजाव्या. मत्स्य कुर्व वराह मूर्ती नृसिंह वामन भार्गव मूर्ती रामकृष्ण हयग्रीव मूर्ती देवतार्चनी पूजाव्या. केशव नारायण माधव मूर्ती गोविंद विष्णू मधुसूदन मूर्ती त्रिविक्रम वामन श्रीधर मूर्ती ऋषिकेश पद्मनाभी दामोदर संकर्षण वासुदेव मूर्ती प्रद्युम्नानुरुद्ध पुरुषोत्तम मूर्ती अधोक्ष नारसिंह अच्युत मूर्ती जनार्दन आणि उपेंद्र हरिहरांच्या अनंत मूर्ती भगवंत जगदात्मा जगदीश मूर्ती शिवशक्तीच्या बहुधा मूर्ती देवतार्चनी पूजाव्या. अश्वत्थ नारायण सूर्यनारायण लक्ष्मी नारायण त्रिमल्ल नारायण श्रीहरिनारायण आदिनारायण शेषशायी परमात्मा. ऐशा परमेश्वराच्या मूर्ती पाहो जाता उदंड असती तयांचे अर्चन करावे भक्ती पाचवी ऐसी. याही वेगळे कुलधर्म सोडू नये अनुक्रम उत्तम अथवा मध्यम करीत जावे. जाख माता मायराणी बाळा बगुळा मानविणी पूजा मांगिणी जोगिणी कुलधर्मे करावे. नाना तीर्थाक्षेत्रास जावे तेथे त्या देवाचे पूजन करावे.
नाना उपचारी अर्चावे परमेश्वरासी. पंचामृते गंधाक्षते पुष्पे परिमळ द्रव्ये बहुते धूपदीप असंख्याते निरांजने कर्पुराची. नाना खाद्य नैवेद्य सुंदर नाना फळे तांबूल प्रकार दक्षिणा नाना अलंकार दिव्यांबरे वनमाळा. शिबिका छत्रे सुखासने माही मेघडंबरे सूर्यापाने दिंड्या पताका निशाणे टाळ घोळ मृदांग. नाना वाद्ये नाना उत्साव नाना भक्त समुदाव गाती हरिदास सद्भाव लागला भगवंती. वापी कूप सरोवरे नाना देवालये शिखरे राजांगणे मनोहरे वृंदावने भुयरी. मठ मंड्या धर्मशाळा देवद्वारी पडशाळा नाना उपकरणे नक्षत्रमाळा नाना वस्त्र सामुग्री. नाना पडदे मंडप चांदोवे नाना रत्नघोष लोंबती वरवे नाना देवळाई समर्पावे हस्ती घोडे शकटे. अलंकार आणि अलंकार पात्रे द्रव्य आणि द्रव्य पात्रे अन्नोदक आणि अन्नोदक पात्रे नाना प्रकारे. वने उपवने पुष्प वाटिका तापस्यांच्या पर्णकुटिका ऐसी पूजा जगन्नायका यथा सांग समर्पावी. शुक शारिका मयुरे बदके चक्रवाके चकोरे कोकिळा चितळे सामरे देवालयी समर्पावी. सुगंध मृगे आणि मार्जरे गाई म्हैसी वृषभ वानरे नाना पदार्थ आणि लेकुरे देवालयी समर्पावी. काया वाचा आणि मने चित्ते वित्ते जीवे प्राणे सद्भावे भगवंत अर्चने या नाव अर्चन भक्ती. ऐसेची सद्गुरूचे भजन करून असावे अनन्य या नाव भगवत भजन पाचवी भक्ती. ऐसी पूजा न घडे बरवी तरी मानस पूजा करावी मानस पूजा अगत्य व्हावी परमेश्वरासी. मने भगवंतास पूजावे कल्पून सर्वही समर्पावे मानस पूजेचे जाणावे लक्षण ऐसे. जे जे आपणास पाहिजे ते ते कल्पून वाहिजे येणे प्रकारे कीजे मानस पूजा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अर्चन भक्ती नाम समास पाचवा. श्रीराम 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 श्रीराम.